नमस्कार, मी भरत साळुंके आणि ही आमची चेरी. चेरीत आणि आमच्या घरातल्या त्या माझ्या खूप नातं जवळच आहे. आमची फॅमिली मेंबरच आहे. चेरी आणून दोन वर्ष झाली.
हां.
दोन वर्षापूर्वी आम्ही लहान पिल्लू असताना घरी आणलं होतं.
बरं बरं. मग शिक शिकवण वगैरे कशी घरात?
घरी स्वतःच मी एक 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 डेमो घेत शिकवत गेलो. पहिल्यापासून कुत्र्याचा नाद असल्यामुळं कुत्र्यासनी कसं ट्रीट करायचं, कसं शिकवायचं हे ज्ञान मला पहिल्यापासून आहेच. त्यातल्या त्यात ही चेरी फारच हुशार आणि तिचा बुद्ध्यांक आणि जगात ही बेल्जियम मेनालाय जातीची मिलिटरी डॉग म्हणून प्रसिद्ध आहे आणि सगळ्या मिलिटरीत, अगदी आपल्या भारत देशाच्या मिलिटरीत पण कार्यरत असणारी हे बेल्जियम मेनालाय जातीचं कुत्रा आहे.
सर नमस्कार.
तशी माझ्या अठरा ते वीस वर्षापासून इच्छा होती की ह्या जातीचं कुत्रा आपण घरी सांभाळायचं, पण काही आर्थिक तडजोड न झाल्यामुळं, घरच्यांनी पैसे न दिल्यामुळं किंवा त्याचं बजेट पण जास्त अगदी लाखाच्या वर याच्या किमती होत्या.
हो.
आता ह्या अठरा ते वीस वर्षानंतर हे पिल्लू मला मिळालं आणि मी अगदी हौसनं आणलं.
होय.
आता आपल्याकडे एक रॉट व्हीलर आहे आणि एक बेल्जियम मेनॉला ही एक आहे.
हां हां. ह्याचं खाद्य वगैरे कसं?
ह्याला खायला सकाळी दूध भाकरी आणि पेडिग्री असते, संध्याकाळी दूध भाकरी किंवा चपाती आणि पेडिग्री असते. आठवड्यातनं दोन तीन दोन ते तीन वेळा मटन, चिकन पाया सूप वगैरे ह्या गोष्टी असतात आणि आठवड्यातनं एक दोन वेळा अंडी पण असतात. ही काळजी एक दोन तीन दिवसातनं धुणे, नेहमी मुलं वगैरे माझी त्याला कंगव्यानं केस विचरणं ह्या गोष्टी जवळ बसल्या की करतच राहतात.
रानात वगैरे जाताना सोबत असतो तुमच्या काय?
रानात खाली शेतात वगैरे पाणी बघायला किंवा वैरणीला किंवा असंच नॉर्मली फिरायला जर गेलं तर कधीही असं जात नाही की कुत्रं संघ चेरीला किंवा या भोक्याला दोन्ही कुत्री बरोबर घेऊनच मी जातो. अशी चेरी आमच्या घरच्या सगळ्यांची एनर्जी आहे. चेरी कसं, चेरी जर घरी एक पाच मिनिटं कुणाला नाही दिसली तर कुठे गेली म्हणून सगळे व्याकुळ होतात. चेरीला लगे हाक मारले की चेरी एका हाकात रिटर्न परत येते. की चेरी पटकन ऐकते, पण ग बस म्हणले ग बसणार. आणि इतर वेळेस जर चेरीला कुठं बाहेर घेऊन गेलो तर चेरीचा एक एवढा मोठा आधार असतो. फॉर एक्झाम्पल की मागल्या वेळेस अशी घटना झाली की मी चेरीला बरोबर घेऊन खाली रानात गेलतो आणि अडचणीत असताना एका वड्यात एका ठिकाणी चार बिबटे बसले होते आणि ते मला पण माहिती नाही आणि चेरीला पण माहिती नाही. आणि मी अचानक त्या बिबट्यांच्या जागेला गेल्यामुळे बिबट्या माझ्यावर अंगावरती आला एकदम फास्ट आणि त्याच क्षणी मी इतर कोणत्याही माणूस भिल्यानंतर आई ग ओरडतो किंवा अरे अरे बापरे म्हणून ओरडतो, त्या व्यतिरिक्त मी चेरी धर असं एकदम ओरडल्यामुळं चेरीला पण एनर्जी आली. चेरी त्या चार बिबट्यांच्यावर तुटून पडली आणि चेरी बरोबर आहे हा आधार मला असल्यामुळं मी पण त्या बिबट्यांच्या पाठीमागे लागलो. बिबटे पळून गेले तिथनं. ही अगदी न्यूजला पण गोष्ट आली, पूर्ण महाराष्ट्रभर ह्या न्यूजला गाजलेली गोष्ट आहे. आणि सर्वांनी बघितलं की चेरीने आणि मी ताणलेल्या बिबट्याला पूर्ण झाडावरती आसरा घेऊन गप बसावं लागलं आणि दिवसभर दोन्ही बिबटे तिथंच चारी बिबटे तिथं झाडावरती ठाण मारून होते, खाली चेरी आणि मी आहे या भीतीनं.
आणि आम्ही जेव्हा शाळेत येतो तेव्हा ती कधी कधी मोकळी असती आणि पहिला आमच्याकडे येते.
बरं, मग तुला चेरीशिवाय करमत नाही?
नाही, सकाळी आम्ही झोपत असतो तेव्हा आमच्या खोलीपाशी येते.
उठवायला तुला?
हो. आम्ही जेव्हा क्रिकेट खेळत असतो तेव्हा ती खूप छान फिल्डर आहे. तिला असं बस म्हणलं ना ती तिथं बसते आणि आम्ही बॉल मारला की चेरीला म्हणायचं, चेरी बॉल आण, मग चेरी आणून बॉलर बसली.
बरं, म्हणजे चेरी चेरीला पण तुमच्याशिवाय करमत नाही?
हा.
बरं.